नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट अशी झटपट बनणारी बोंबलाची चटणी पाहणार आहोत. तर अशा प्रकारे बोंबील मी स्वच्छ करून घेतलेले आहे. त्याचा शेपटीचा व तोंडाचा भाग काढून याला 2 ते 3 इंचाच्या मध्ये मी कट करून घेतलेला आहे आणि हे बोंबील मी 15 ते 20 घेतलेले आहे. तर गॅसवर छान गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून आपल्याला हे बोंबील कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपल्या चॅनलवर आता उन्हाळा येतच आहे, तर वर्षभरासाठी सुकी मच्छी कशी स्टोअर करून ठेवायची याचाही व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. तर इथे पाहू शकता बोंबील हे शक्यतो चुलीतच भाजले जातात, पण आपल्याकडे चूल नसल्याकारणाने अशा प्रकारे तव्यात छान रंग बदलेपर्यंत भाजून झाल्यानंतर गरम पाण्यामध्ये हे बोंबील मी 15 ते 20 मिनटं भिजत ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता 15 ते 20 मिनटातच आपले हे बोंबील छान नरम पडलेले आहेत. तर बोंबीलमध्ये जो काटा असतो तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून चटणी खाताना त्याची कचकच लागणार नाही. सहज हा बोंबील एका साईडने प्रेस केला किंवा दाबला तर लगेच मधील काटा निघून जातो. तर इथे पाहू शकता, तर बोंबील स्वच्छ साफ करून झाल्यानंतर बनवायला घेऊया. तर ह्यासाठी एक वाटण सुरुवातीला करूया. तर इथे मी लसूण पाकळ्या घेतल्या 8 ते 9, हिरवी मिरची घेतली आहे 3 ते 4. तर हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. तर इथे छान मी कुटून घेतलेली आहे हिरवी मिरची आणि लसूण. तुम्हाला जर आले आवडत असेल तर आलं वापरलं तरी चालेल. तर कढईमध्ये एक पळी तेल घालून त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत अर्धा लहान चमचा आणि लसणाचा व हिरव्या मिरचीचा ठेचा तोही ह्यामध्ये मिक्स करून बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा तोही छान आपल्याला नरम होईपर्यंत आणि हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर परतल्यानंतर एक लहान टॅमॅटो बारीक चिरलेला तोही आपल्याला नरम होईपर्यंत ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो पाहू शकता छान मिक्स करून झाल्यानंतर हळद पावडर पाव लहान चमचा, धने पावडर 1 लहान चमचा, तसेच गरम मसाला टाकला आहे पाव लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर इथे लक्षात ठेवा सुक्या मच्छीला बऱ्यापैकी मीठ असते, तुम्ही धुवून घेतली तरी त्यातील खारटपणा जात नाही. तर इथे जरा मिठाचे प्रमाण बेताचेच ठेवणे. तर मसाले छान ह्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर ह्याला पाहू शकता छान तेलही सुटलेले आहेत. पण ह्या चटणीला छान एक लालसर रंग येण्यासाठी मी कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, आणि तसेच जे बोंबील आपण भाजून साफ करून घेतलेले आहे ते यामध्ये मिक्स करून छान आपल्याला 2 ते 3 मिनटं ह्या मसाल्याबरोबर हे बोंबील परतून घ्यायचे आहे. तर इथे बोंबील आपण सुरुवातीला भाजले होते आणि भिजवून घेतल्यामुळे छान नरम झालेले आहेत. तर गॅसची फ्लेम अतिशय लो करून 1 ते 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता बोंबील आपले इथे लगेच झटपट शिजले जातात. छान पुन्हा एकदा मिक्स करून जर इथे गरज असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी वापरले तरी चालेल. तर इथे पाहू शकता, पुन्हा एकदा 1 मिनिटाची दणदणीत वाफ काढून झालेली आहे आणि आपली ही बोंबलाची छान चमचमीत चटणी तयार झालेली आहे. तर हे जी तुम्ही बोंबलाची चटणी म्हणा किंवा भाजी म्हणा, भाकरी, चपाती, ब्रेड कशाबरोबर खा किंवा नुसत्या वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी तर अप्रतिम आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.